या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटना रत्नागिरी यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी माननीय आर आर पाटील साहेबांनी मोलाचे सहकार्य केले. प्रारंभी आश्रय संघटनेचे संस्थापक सुहेल मुकादम यांनी मान्यवरांचे स्वागत करून कार्यक्रमाचा हेतू सांगितला. यावेळी ॲडव्होकेट वायकुळ यांनी विधी सेवा प्राधिकरणाचे विविध सेवांची माहिती दिली. यावेळी संस्थापक सुहेल मुकादम, अध्यक्ष अनिल नागवेकर, कार्याध्यक्ष सिराज खान, सरचिटणीस अहमद मालवणकर, सल्लागार शकील गव्हाणकर आणि शहर व परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी विविध विषयांवरील अडचणी मांडल्या. याबाबत आर आर पाटील यांनी अतिशय सुंदर पद्धतीने या प्रश्नांची उत्तरे देऊन समाधान केले. ते म्हणाले की काही काही कुटुंबांमध्ये ज्येष्ठ नागरिक यांना खूपच त्रास सहन करावा लागतो. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता येत नसेल तर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण रत्नागिरी यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन मिळेल. आपण केव्हाही न घाबरता या प्राधिकरणाच्या कार्यालयात या, असे आवाहन करण्यात आले.